Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
सध्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. महायुती व महाविकास आघाडी अशी रंगतदार लढत दक्षिण मतदारसंघात रंगणार आहे. या निवडणुकीकडे महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. यावेळी महाविकास आघाडीकडून माजी आमदार निलेश लंके तर महायुतीकडून माजी खासदार सुजय विखे रिंगणात आहेत. दोन्ही नेत्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. मात्र यावेळी नेते एकमेकांना भिडले नसून कार्यकर्तेच नेत्यांच्या प्रचारासाठी उतावळे झाले आहे. निलेश लंकेंच्या समर्थकांनी विखेंना मारण्याचीच धमकी दिली आहे. पाहुयात व्हायरल झालेली रेकॉर्डिंग.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां, का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती.
हं, हं.
आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
अहो गणेश, ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले होते, मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेचे आहे आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां, का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती.
हं, हं.
आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
अहो गणेश ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले होते, मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेचे आहे आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.